नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. शेगाव इथे अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमण धारक हे गेल्या 1990 पासून इथं राहत होते. बेघर असलेले गोरगरीब, कष्टकरी, मातंग व मुस्लिम व सर्व जाती धर्माचे लोक राहत होते. परंतु शासनाकडून कोणतेही पुनर्वसन न करता त्यांच्या घरावर शासनाने बुलडोजर चढवून निर्दयी कारवाई करण्यात आली. यांना बेघर करण्यात आले. यावेळी मातंग समाजाचे नेते संजय बोदडे व त्यांचे कार्यकर्ते सोबत होते. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, शेगाव.
बुलढाणा येथे कलेक्टर ऑफिसवर भेटायला गेले असता
निवड केली की आम्ही म्हणे कोणी जंगल असो की काही असो, तुमची झोपडपट्टी हटवण्यात येईल म्हणजे येणार.
हॅलो, काय बोलले सांगा.
हा, तो पाहिजे नाही म्हणे, तो कागद फेकून द्या म्हणे तिकडे, तर काय कोर्टामध्ये जा मग.
या देशामध्ये लोकशाही आहे की नाही हा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. हे गोरगरीब बांधव इथं गेल्या 1995 पासून राहत आहेत, परंतु अद्यापही यांची मूलभूत सुविधा आता सोडा, यांना उठवून यांचं पुनर्वसन सुद्धा करण्याची तयारी शासनाची आम्हाला दिसत नाही.
कलेक्टर.
म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला काल मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे. जोपर्यंत यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत इथून कोणताच नागरिक हलणार नाही. करिता आमची शासनाला विनंती आहे की येथील जे अतिक्रमण धारक बांधव आहेत यांचं पुनर्वसन झालं पाहिजे.